जे बदलापूरमध्ये घडलं ते अतिशय अंगावर सहारा येण्यासारखी गोष्ट घडत चालली आपल्या देशात चार वर्षांच्या मुलींवर हा जर ह्या प्रकारचा अत्याचार होत असेल तर एक समाज म्हणून आपल्याला मान खाली करण्याची वेळ आली आहे वारंवार गेले काही दिवसापासून डॉक्टर महिलेवर आज लहान मुलींवर म्हणजे महिलांनी कामावर जावं नाही महिलांनी पालकांनी लहान मुलींना शाळेत पाठवावं नाही जायचं तरी कुठे आज आपलं पुरोगामी महाराष्ट्रात जर असं घडत असेल त्याची नोंद कोणी घेत नाहीये एफ आय आर दाखल करायला एवढा वेळ लावला जातो चार दिवस लागतात कोग्नेजन्स घ्यायला तर आज समाज पक्ष सोडा पण समाज कुठे चाललाय आणि मला एक सांगा जर जेव्हा गुजरात सारख्या ठिकाणी जेव्हा काही रेपिस्ट ज्यांनी महिलांवर बलात्कार केलाय जेव्हा त्यांचा हार त्यांना हार तुरे घालून त्यांचा स्वागत केला जातो त्यांची पदयात्रा काढली जाते तर ह्याचा परिणाम समाजात काय होताना दिसेल हेच होणार आहे ना समाजात जेव्हा सत्ताधारी असं करतात आणि जेव्हा प्रशासन त्या गोष्टीला त्यांना त्याचं ते समर्थन करतं तेव्हा समाजामध्ये ही हा जो विकृत ही जी विकृत मानसिकता आहे ही वि, विकृत जी प्रवृत्ती आहे ती वाढतच जाणार मग नेमकं आता काय करावं हताश होऊन बसायचं का घरी